Amravati शहरासह जिल्ह्यातील विकास गेल्या 2 वर्षांपासून खुंटला आहे. त्यामुळे आता शिवसेना पदाधिकाऱ्यांनी गर्जना पुकारल्याचे दिसून येत आहे. अमरावती महानगरपालिकेत निधी नाही. बडनेरा नांदगाव खंडेश्वर रस्त्याची अतिदुर्दशा एवढेच नाही तर जगातील तिसरा आणि देशातील प्रथम म्हटल्या जाणारा चिखलदरा येथील स्कायवॉक प्रकल्प थंडेबस्त्यात राहिल्याने माजी नगरसेवक तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांनी गर्जना केली आहे. त्यांनी आपल्या शब्दांचा रोष तो खासदार नवनीत राणा यांच्यावर डागली आहे. टीका टिप्पणीचे राजकारण सोडा, अमरावती सोडून मुंबई दिल्ली टीकेचे राजकारण सोडा, अमरावती मनपासह रस्त्याच्या दुर्दशेवर लक्ष घाला. एवढेच नव्हे तर चिखलदरा येथील स्कायवॉक प्रकल्प श्रेय घेण्यासाठी बंद का पडला असा घणाघाती प्रश्न थेट हरमकर यांनी नवनीत राणा यांना विचारला आहे. पाहूया प्रवीण हरमकर काय म्हणतात.
माननीय अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीतजी राणा, आपण उठसूट मुंबई दिल्लीवर टीका टिप्पणी करता आणि आपल्या अमरावती जिल्ह्यावर तुमचं दुर्लक्ष आहे. सर्वप्रथम मी अमरावतीतून सुरू करतो. आपण अमरावती जिल्ह्याच्या खासदार असल्यामुळे अमरावती महानगरपालिकेवर तुमचं लक्ष असलं पाहिजे, कारण की अमरावती महानगरपालिकेत झालेला मोठा भ्रष्टाचार एक तर तुमच्या बडनेरा मतदारसंघातला आहे, दुसरा अमरावती महानगरपालिका म्हणजे सगळ्या मतदारसंघातला आहे, अमरावती जिल्ह्याच्या नव्हे तर अमरावती महानगरपालिकेच्या हद्दीतला आहे. आपण 2 वर्ष झाले खासदार आहात, कोणताही मोठा प्रकल्प अमरावती जिल्ह्यासाठी आणला नाही ना, कोणतंही मोठं असं कोणतं काम केलं नाही तर जेणेकरून तुम्हाला अमरावती जिल्ह्यावासीने निवडून दिलं, फार कमी मतांनी निवडून दिलं पण दिलं. त्यासाठी आपण लोकांसाठी काय केलं याकडे दुर्लक्ष करून फक्त मुंबई आणि दिल्लीवर टीका टिप्पणी करणे, अमरावती जिल्ह्यातला कास्तकार का बेहाल होत आहे त्यावर कधी आपण बोलत नाही. कास्तकार एखाद्या कास्तकार घरी घरी जाऊन त्याचा निर्णय नसतो होत, त्याला निर्णय घेऊन द्यावा लागत असते. त्या अमरावती जिल्ह्याच्या सर्व कास्तकारांना निर्णय घेऊन द्यावा लागत असतो. खासदार म्हणून आपण तिथं त्यांच्यासाठी काय प्रश्न मांडले, काय त्यांच्यासाठी केलं. तसंच नांदगाव खंडेश्वरचा जो रोड आहे, बडनेरा नांदगाव खंडेश्वरचा पुरा खडतळ पडलेला आहे.
तसेच देशात प्रथम म्हणून जो स्कायवॉकचं काम सुरू होतं ते बंद पाडलं आपण फक्त श्रेय घेण्यासाठी. आपण जिल्ह्याच्या खासदार आहात, तुमच्या खासदारकीत ते काम बंद पडायला पाहिजेच नव्हतं, कारण तुम्ही तिथे बसून केंद्रात बसलेले आहात, म्हणून तुमची नैतिक जबाबदारी आहे. आणि आपण उठसूट फक्त टीका आणि टिप्पणीवर राजकारण करता, हे राजकारण सोडा. आपण थोड्या का मतानं निवडून आल्या, फक्त जिल्ह्याच्या भरोशावर आल्या, ते अमरावती जिल्ह्याच्या वाशीवर लक्ष घाला. अमरावती शहरात तुडुंब पाणी भरलं होतं, त्याकडे आपण कधी लक्ष दिलं नाही. व्यापाऱ्यांचे अनेक दुकानं डुबले होते, अनेक व्यापाऱ्यांचा माल खराब झाला, कधी महानगरपालिकेत आपण विचारणा नाही केली का हे का पाणी घुसलं घरात, लोकांच्या दुकानात का घुसलं. अनेक मुस्लिम एरियामध्ये, नमक कारखाना एरियामध्ये तुडुंब पाणी, 3-3 4-4 फुटाचं पाणी असते, कधी आपण तिथे नाही गेल्या. अनेक ठिकाणी विलासनगरात पाणी थांबलं होतं, अनेक ठिकाणी पाणी थांबलेलं आहे, तिथं कधी नाही गेल्या आपण. ज्या ज्या ठिकाणी आधी कच्चे रस्ते पडलेले आहेत त्या ठिकाणी कधी आपण नाही गेल्या. उठसूट त्या मुंबईच्या पाण्यावर आपण बोलता, पहिले आपला जिल्हा सांभाळा एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि उठसूट मुंबई दिल्लीवर न बोलता तुम्ही या जिल्ह्याच्या खासदार आहात, या जिल्ह्यावर तुम्ही लक्ष घाला एवढीच तुम्हाला विनंती करतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.